नमस्कार मंडळी, आज बनते आहे पुरणपोळी, कारण की आज आहे बैलपोळा. सर्वांना पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. पोळ्याला नैवेद्य बनतो पुरणपोळीचा. हे आहे पुरण आणि त्याच्यात अशी स्टफिंग केली जाते पुरणची आणि त्यानंतर याला म्हणतात खापर आणि ज्याला जमतं त्यालाच जमतंय फक्त. खूप प्रॅक्टिस लागते. आमचं भाग्य आहे, आम्हाला मिळतंय खायला या माऊलीमुळे. ही माझी आई. सिंपल पोळीप्रमाणे केली जाते ही आणि त्याच्यानंतर ही जी कला आहे पुढची ती बघण्यासारखी आहे. येस. आता बघू शकतोय पूर्ण. येस, हे झाल्यानंतर हे बघा, सर्वात मेन.
अशी तिला मोठे कर.
येस, हे बघा, हे सोपं नाही आहे, खूप प्रॅक्टिस लागते याला. आणि त्याच्यानंतर ही जी आहे याला म्हणतात खापर आणि याला म्हणतात पुरणाची पोळी, खापराची पुरणाची पोळी. हे बघा, ही मोठी झालेली आहे आता पूर्ण आणि याच्यावर जाणार आहे आता, बघू शकतो. आता याच्यावरती तयार होणार आणि पॅरलली आता दुसऱ्या पुरणपोळीची पण तयारी होते. आणि फायनल जो प्रॉडक्ट असतो पुरणपोळीचा तो मी तुम्हाला दाखवतो आता. हा अशा पद्धतीने पेपरवर ठेवली जाते ती. त्याला बरेचसे मांडे देखील म्हणतात. हे कोणतं पीठ असतं?
मैदा.
मैद्याचं.
एकदा प्रॅक्टिस झाली की हार्डली 5 ते 7 मिनिटात एक पोळी तुम्ही बनवू शकतात. हे बघा, पॅरलल दुसऱ्या पुरणपोळीची तयारी. पूर्वी खापर जे आहे ते मातीचं राहायचं, पण आता या पद्धतीने पण मिळतात. येस. आणि इमिडिएटली घ्यायला लागते ती, गरम असल्यामुळे पटकन ती. हे बघा, एक साईड झाली पण त्याची. याला म्हणतात खापराची पुरणपोळी. जशी जशी प्रॅक्टिस होते तशी तशी स्पीड पण वाढत जातो आपला. लक्ष ठेवावं लागतं, चटकायला पण नको. एक बाहेर 60 ते 70 रुपयाला मिळते नाही? 70 रुपयाला एक पुरणपोळी बाहेर तुम्ही जर विकत घ्यायला गेला तर मिळते. आणि ते तुम्ही याच्याबरोबर आमटी, काही काही सार म्हणतात, खानदेशात सार म्हटलं जातं, पुण्या साईडला आमटी म्हटलं जातं. ही आपली तयार झालेली आहे पुरणपोळी खापरावरची, अप्रतिम अशी. ही फोल्ड करण्याची पण एक पद्धत आहे. ही फायनली तयार. येस, हे बघा. आशा करतो मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला पुनश्च एकदा पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद.